ही बघ, ही बघ. आपली पोरं गेले होते शाळेमध्ये.
अरे केवढा पाणी लागतं.
भरपूर पाणी आहे पक्का. नमस्कार मित्रांनो, आपण आता पुन्हा एकदा आपल्या शेताकडे आलेले आहे आणि मंडळी इकडे आहे ना आपला शेत आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आणि इकडं आपले हायस्कूल मधल्या पोरं आता आले तिकडं घरी जायला. तर मित्रांनो, आपल्याला समजलं होतं की इकडं शेतामध्ये आंघोळ वगैरे करतात, तर जाऊया आता बघूया कोण कोण आहे. हे बघा, यो मीत गेला बघा तिकडं शेतामध्ये. मिथूनने बघितलं तर शंभर टक्के मार खाणार आहे हो. चला, इकडे काय चालू आहे बघा मंडळी. बघा इकडं आंघोळ करीत आहेत, शाळा सुटलेली आहे मंडळी.
सगळी पोहत आहेत. शाळा सुटले सुटले आलेले आहे.
इकडं बघा यो न कोणचं बरं आहे यो?
यो यो माहित ना, पण याचं नाव पाटील.
हे बघा भाई, हे बघा आमच्या रायगड मध्ये पण किती मजा करतात बघा पोरं. शाळा सुटल्या बघा मंडळी, अशी पोरं आहेत ना आंघोळ करायला जायत असतात. इथे पाणी साचलेलं आहे मंडळी. आणि इकडे शाळेतले पोरी बिरी आहेत थांबलेल्या, पोरं आहेत इकडे मजा करीत आहे मंडळी.
पाणी
नाद नाही यांचा भाई. ए जा एकदा एकदा भाई आमचा चाललेला आहे भाई आंघोळ केला. हे बघा अजून काय ऐकत नाही. हे बघा, ही यांची आंघोळ करायची इच्छा आहे आता इथं बघा. ही बघा पोरा मंडळी आता चालली सगळी. तिकडे ना केवले गावामध्ये हायस्कूल आहे, तिकडं जात असतात आपली गावातली पोरं. आता आली तर शाळा सुट्ट सुट्ट थोडीशी आंघोळ केली. तर बघा ही चालल्यात भाई आमची पोरा. इकडं पाणी थोडंफार आलेलं आहे बाय. चला अजून बघा, ही बघा,
आम्ही भिजून आलेलो आहोत.
ही बघा लय मजा केली पोरा, लय मजा केली. किती ही बघा, ही लावण्या बिवण्या आलेली आहेत बघा. काय लावण्या,
सगळं सामान गेलं, फक्त नशीब तरी राहिले.
कुठं पाणी आले? पका
तिकडे चल, कुठं बघ ना.
पक्का पाणी आहे.
इथं पट्टा गेला.
चला बघू आता बघा तिकडे आम्ही आलो टाइमपास. ही बघ, ही बघ, ही बघ.
झाली भांडा. आमची गावातली पोरं गेली होती शाळेमध्ये. इकडं टाइमपास चाले गाव. तेव्हा मंडळी, आता काय जास्त पाणी नाही, थोडाफारच आहे.
डायरेक्ट एवढा पाणी लागतं.
भरपूर पाणी आहे. पक्का पाणी का
आणि त्याच्या अंगावर उडत.
मंडळी? लवकर
हे माझा पट्टा गेला.
हे तुमची लवकर का सुटली शाळा आज भाई? कुछ
माझा पट्टा नाही, दोन जणांचा पट्टा गेलेला आहे. एक पोर नळ्यात गेलेला आहे, एक आहे. माझा पट्टा बरोबर असा. ती तिचा पण पट्टा गेला, आता दुसरी पोर नळ्यात गेले.
जाऊन दे, चल. पट्टा पट्टा शोधायला गेले. हे जीत, जाऊ नको. भाई, काय शोधतात?